श्रद्धेचा दीप. श्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास नाही, तर हृदयातून उमटलेला स्वच्छ नाद. माझे स्वामी माझ्यासोबत आहेत. कधीही परिस्थिती कठीण झाली तर स्वामींचं नाव आठव आणि मनात सांग, माझे स्वामी समर्थ मला एकटे सोडणार नाहीत. हा उच्चार जसा होतो तशी तुझ्या आतून एक शक्ती जागी होते. ती शक्ती म्हणजे स्वामींचं अस्तित्वच. स्वामी म्हणतात, बाळा, तू आमच्यावर विश्वास ठेव, मग आम्ही तुला जगावर राज्य द्यायचं धैर्य देऊ. भक्ती म्हणजे फक्त भजन नाही, भक्ती म्हणजे समर्पण. जेव्हा तू म्हणतोस, स्वामी आता सगळं तुमचं, तेव्हा स्वामी म्हणतात, अरे बाळा, आता सगळं आमचं आणि तुझं एकच. भक्ती म्हणजे स्वामींच्या प्रेमात विलीन होणं. भक्ती म्हणजे अहंकार सोडून नम्र होणं. भक्ती म्हणजे कृतज्ञतेचा ओलावा डोळ्यांत आणणं. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, भक्ती म्हणजे आमचं दर्शन नाही, तर आमचं भान जिवंत ठेवणं. जेव्हा तू भक्ती करतोस तेव्हा तुझ्या घरात, तुझ्या मनात आणि तुझ्या श्वासात स्वामींचं अस्तित्व जिवंत होतं. भक्ती करणारा मनुष्य कधीच एकटा नसतो, कारण त्याचं हृदय हेच स्वामी समर्थांचं मंदिर असतं. जीवन परिवर्तनाची सुरुवात. कधी तुला वाटतं का, माझं काही होणार नाही, माझं नशीब माझ्या विरोधात आहे? तेव्हा स्वामी म्हणतात, अरे बाळा, बदलायचं नशीब नाही, बदलायचा आहे विचार. तू जसा विचार करतोस तसंच तुझं जग बनतं. मग विचार असा ठेव, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत, मी हरूच शकत नाही. जीवन बदलायला मोठं काही लागत नाही, फक्त मनात ठरवावं लागतं, मी श्रद्धा ठेवणार, मी कर्म करणार आणि मी भक्तीने जगणार. परिवर्तनाचं रहस्य. स्वामींच्या कृपेचा दरवाजा नेहमी उघडा असतो, पण त्यात प्रवेश करणं तुझ्या मनावर अवलंबून आहे. मन शुद्ध ठेव, विचार सकारात्मक ठेव आणि स्वामींचं नामस्मरण कर, तेव्हाच चमत्कार घडतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू आमचं नाव घेतोस ना, तेव्हा आम्ही तुझं आयुष्य लिहितो. तू जसा विचार करतोस तसं तुझं आयुष्य घडतं. म्हणून नेहमी म्हण, मी स्वामी समर्थांचा भक्त आहे, माझं जीवन त्यांचं देणं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, आम्ही तुझ्या प्रत्येक श्वासात आहोत, फक्त तू प्रेमाने हाक मार. स्वामी समर्थांचा चमत्कार म्हणजे केवळ जादू नव्हे, तो आहे देवाच्या कृपेचा अनुभव. कधी तू पाहिलंय का, एखादी मोठी समस्या अचानक सुटते किंवा अशक्य वाटणारं काम सहज पूर्ण होतं? हे असंच नाही घडत. हा स्वामी समर्थांचा सूक्ष्म हस्तक्षेप असतो. ते दिसत नाहीत, पण असतात. ते बोलत नाहीत, पण मनात उत्तर देतात. स्वामी म्हणतात, बाळा, आमचं दर्शन शोधू नकोस, आमचं अस्तित्व अनुभव. जेव्हा तू संकटात असतोस तेव्हा स्वामींचा आशीर्वाद एक अदृश्य ढाल बनतो. ती ढाल तुला पडू देत नाही, ती तुला संकटातून बाहेर काढते. श्रद्धा आणि चमत्काराचं नातं. श्रद्धा जितकी खोल, चमत्कार तितका मोठा. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवला त्याचं जीवन आम्ही स्वतः सुंदर करतो. श्रद्धा म्हणजे देवावरचा विश्वास की माझे स्वामी समर्थ माझ्या बाजूने आहेत. जेव्हा तू मनातून हे मान्य करतोस तेव्हा तुझं आयुष्य एका नव्या दिशेने वळतं.
कधीकधी स्वामींचे चमत्कार ताबडतोब दिसत नाहीत, ते शांतपणे पण अचूक घडत असतात. जसं झाडाला फळ यायला वेळ लागतो, तसंच स्वामींच्या कृपेचं फळ पण वेळेवर मिळतं. स्वामी म्हणतात, बाळा, आमची कृपा विलंबित होऊ शकते, पण अपूर्ण नाही. यश कसं मिळतं? स्वामींच्या आशीर्वादाने. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे एक अदृश्य ऊर्जा, जी तुला योग्य मार्ग दाखवते. कधी तुला वाटेल हे काम होणार नाही, पण आतून एक आवाज येतो, होईल बाळा, पुढे चल. तो आवाज म्हणजे स्वामींचा आशीर्वादच. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, आम्ही तुला यश देतो, पण त्याचं मूल्यही शिकवतो. यश मिळवण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत: कर्म, श्रद्धा आणि संयम. कर्म म्हणजे तुझं प्रयत्नाचं सामर्थ्य, श्रद्धा म्हणजे तुझं मनाचं तेज आणि संयम म्हणजे स्वामींच्या कृपेवरचा विश्वास. हे तिन्ही एकत्र आले की यश निश्चित आहे. स्वामी समर्थ सांगतात, बाळा, आमचं नाम घेऊन सुरू केलेलं काम कधी अयशस्वी होत नाही. मग तू कोणतंही काम सुरू कर, सुरुवातीला म्हण श्री स्वामी समर्थ, ते नावच तुझं भाग्य लिहितं. खरा चमत्कार तुझ्यातच आहे. स्वामी समर्थांचा सर्वात मोठा चमत्कार तो आहे तुझ्यातला बदल. जेव्हा तू रागावर नियंत्रण ठेवतोस, जेव्हा तू दुसऱ्याला क्षमा करतोस, जेव्हा तू इतरांसाठी चांगलं विचारतोस, तेव्हाच स्वामींचा चमत्कार तुझ्यात प्रकट होतो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू स्वतःला सुधारतोस तेव्हा संपूर्ण जग सुधारतं. कधी तुला वाटतं का स्वामी मला काही देत नाहीत? पण तू विचार केलास का, ते तुला रोज नवं श्वास देतात, रोज नवी संधी देतात, रोज नवं धैर्य देतात. हा नाही का सर्वात मोठा चमत्कार? संकटं का येतात? स्वामी समर्थ म्हणतात, संकट ही शिक्षा नाहीत, ती परीक्षा आहेत. जीवनातली अडचण म्हणजे स्वामींची एक पद्धत असते तुला अधिक मजबूत बनवायची. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही संकट देतो कारण आम्हाला माहीत आहे तू ती पार करू शकतोस. जेव्हा संकट येतं तेव्हा घाबरू नको, फक्त म्हण, श्री स्वामी समर्थ माझ्यासोबत राहा. आणि मग बघ, संकट वितळतं, मार्ग सापडतो आणि आश्चर्यकारक चमत्कार घडतो. स्वामी समर्थांची कृपा कशी अनुभवावी? कृपा अनुभवायची असेल तर मन शांत ठेव, विचार शुद्ध ठेव आणि प्रेमाने स्वामींचं नाम घे. त्यांचं नावच शक्ती आहे, त्यांचं स्मरणच साधना आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आमचं नाव घ्यायचं म्हणजे आमचं अस्तित्व ओळखायचं. जेव्हा तू श्री स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा त्या प्रत्येक शब्दात ऊर्जा असते. तो उच्चार म्हणजेच तुझ्या आयुष्याचं संरक्षण कवच आहे. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, आम्ही तुला सदैव पाहतो, तू फक्त आम्हाला हाक मार. बाळा, स्वामी समर्थांचा चमत्कार तुला दिसेल, फक्त तू श्रद्धेने वाट बघ. कधीही निराश होऊ नको, कारण स्वामी समर्थांच्या भक्ताला कधीच एकटं पडावं लागत नाही. ते म्हणतात, बाळा, आमची कृपा तुझ्या सावलीसारखी आहे, तू चाललास की तीही चालते. मग काय वाट पाहतोस? उठ, पुन्हा जगायला सुरुवात कर. स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत, तुझं यश आता निश्चित आहे. मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा ही अमर्याद आहे. त्यांचं नाम घ्या, भक्ती करा, श्रद्धा ठेवा आणि चमत्कार अनुभवा. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर कृपा करो.